ह्या लॉ कॉलेजला माननीय श्री.दिलीपराव वळसे पाटील यांचं नाव का दिलं? का मी त्यांच्याबरोबर काम केलं म्हणून? का ते या विभागाचे आमदार आहेत, मला त्यांच्याबरोबर सातत्यानं संपर्कात राहण्याची संधी मिळाली म्हणून नाही. पण आदरणीय साहेब जे सर्वोच्च न्यायालयाचे सध्या मुख्य न्यायमूर्ती आहेत, आदरणीय गवई साहेब त्यांचे वर्गमित्र आहेत. आणि तुम्हाला आवर्जून मला सांगायचं आहे, ज्यावेळेस गवई साहेबांचा विधिमंडळामध्ये सत्कार झाला ना, साहेब मंत्री नव्हते, आमदार होते, ते आमदारांच्या लाईनमध्ये उभे होते, बाकी सगळे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कॅबिनेटमधले अन्य मंत्रीगण उभे होते. त्यावेळेस आदरणीय वळसे पाटील साहेबांच्या जवळ उभे राहून चांगली 1-2 मिनिटं त्यांनी त्यांची विचारपूस केली. कोणत्याही माणसामध्ये त्यांचं बौद्धिक, सामाजिक आणि नैतिक अधिष्ठान असल्याशिवाय अशा प्रकारचं उच्च स्थानावरची व्यक्ती चर्चा करत नाही. आदरणीय वळसे पाटील साहेब स्वतः LLM आहे, जर्नलिझम केलेलं आहे आणि हे करत असताना राजकीय क्षेत्र, सामाजिक आणि भागाचा विकास या दृष्टिकोनातून गेले 36 वर्ष अव्याहतपणे ते काम करत आलेले आहेत. पण असा लोकनेता लाभणं नाही. आपलं इतकं भाग्य आहे की एवढा मोठा लोकनेता की जो जमिनीवर आहे, जो तुमचं नुसतं फोन केला, हा ठीक आहे, पण त्या ठीक आहे याच्यामध्ये एवढी ताकद असते की दुसऱ्या क्षणी त्यांनी तुमचं जे काम आहे त्याच्यासाठी फोन केलेला असतो. म्हणून हा माणूस पूर्णपणे समाजकारणी आहे. म्हणून आदरणीय साहेबांचं एक मितभाषीपणा, लोकाप्रती प्रेम, सामाजिक अधिष्ठान, मृदभाषिक असतानाही एक नेहमीच डिसिप्लिनची अपेक्षा करणारा असा नेता, यासाठी मी या महाविद्यालयाला आदरणीय वळसे पाटील साहेबांचं नाव दिलेलं आहे.